नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमधील काका आणि पुतण्या उमेदवार कोणते ते पाहणार आहोत. काका अजित पवार, बारामती विधानसभा मतदारसंघ. पुतण्या युगेंद्र पवार, बारामती विधानसभा मतदारसंघ. छगन भुजबळ, येवला विधानसभा मतदारसंघ. समीर भुजबळ, नांदगाव विधानसभा मतदारसंघ. तानाजी सावंत, परांडा विधानसभा मतदारसंघ. अनिल सावंत, पंढरपूर विधानसभा मतदारसंघ. तुषार राठोड, मुखेड विधानसभा मतदारसंघ. संतोष राठोड, मुखेड विधानसभा मतदारसंघ. संजय शिंदे, करमाळा विधानसभा मतदारसंघ. रणजितसिंग शिंदे, माढा विधानसभा मतदारसंघ आणि राजेंद्र शिंगणे, सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ. गायत्री शिंगणे, सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.